आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने अंमलात आणलेल्या विविध योजनांची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी भारत संकल्प यात्रेचे आयोजन केले आहे. 9 डिसेंबर रोजी Mahur तालुक्यातील भोरड पालाईगुडा येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उपस्थितांशी ऑनलाईन संवाद साधला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच जनार्दन धुर्वे हे होते, तर आमदार भीमराव केराम, योगी श्यामबापू भारती महाराज, जिल्हाध्यक्ष सुधाकर भोयर, धरमसिंग राठोड, तालुका अध्यक्ष कांता घोडेकर, नगरसेवक सागर महामुने, शरद राठोड, अनिल वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. भोरड येथे पार पडलेल्या भारत संकल्प यात्रेच्या कार्यक्रमात आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते लाभार्थ्यांना आरोग्य भारत कार्डचे वितरण करण्यात आले. यावेळी अनेक लाभार्थ्यांनी मिळालेल्या योजनेच्या उपलब्धतेबद्दल मत व्यक्त करून पंतप्रधान नरेंद्र मोदी व त्यांच्या सरकारचे आभार मानले. यावेळी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय घोगरे.
मधुकर वाडे, Maharashtra राज्य जीवन उन्नती अभियानमध्ये मी काम करते. मी भोरड येथे ICRP म्हणून काम करते. माझ्या गटाचे नाव आहे शारदा माता महिला बचत गट. माझ्या ग्रामसंघाचे नाव आहे सुकन्या महिला ग्राम संघ. सर्व समूहांना RF मिळालेला आहे. सर्व समूहांना CF पण, ग्रामसंघाला CIF मिळालेला आहे, VRF पण मिळालेला आहे आणि उज्ज्वला गॅस पण सर्व काही महिलांना मिळालेला आहे. उज्ज्वला गॅस मिळाल्याबद्दल सर्व महिलांचे आरोग्य.
नाही ताई, मला तुम्हाला कोणत्या योजनेमधून लाभ मिळाला, वैयक्तिक लाभ, तुम्ही इतरांचं नका सांगू.
गटाचं सांगितलं.
गटाचं नाही, तुमचं नाव काय?
Maharashtra राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानमध्ये
उज्ज्वला, उज्ज्वला.
मिळालेला आहे.
तुम्हाला उज्ज्वला गॅस मिळालेला आहे.
हो.
बरं, उज्ज्वला गॅस तुम्हाला मिळण्याआधीची तुमची परिस्थिती काय होती स्वयंपाक करण्यासाठीची?
उज्ज्वला गॅस मिळण्याआधीची आमची परिस्थिती अशी होती की आमच्या डोळ्यातून पाणी निघत होते. गॅस नव्हते तेव्हा आमच्या डोळ्यातून धारा निघत होते. स्वयंपाक करायची खूप फजिती होत होती. पाण्या पावसामध्ये लाकडं ओल्याची असल्यामुळे तर पेटतच नव्हते. स्वयंपाकाला पण उशीर होत होतं आणि कुठे जायची वेळ पडत होती तर आमचे लाकडंच पेटत नव्हते.
बरं
सगळ्या गोष्टीची खूप फजिती होत होती.
बरं, आता तुम्हाला
मध्ये बदल झाला की लवकर स्वयंपाक होतात आणि कुठं पण जायची, बाहेर जायची वेळ निघाली तर लवकर होऊन बाहेर निघत असायची.
बरं, ठीक.
भारत विकसित संकल्प यात्रा ज्याचं 15 नोव्हेंबर भगवान बिरसा मुंडाच्या जयंतीच्या निमित्ताने याचं उद्घाटन देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींनी या ठिकाणी केलेलं आहे. ही भारत विकसित संकल्प यात्रा सबंध किनवट Mahur भागातल्या सर्व गावनिहाय सर्व ग्रामपंचायतीमध्ये गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये या अगोदरचा असणारा भारत आणि 10 वर्षाच्या नंतर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली माननीय देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सरकारने केलेल्या सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी राबवलेल्या कल्याणकारी योजना, त्या योजनेच्या माध्यमातून झालेल्या कामाच्या संबंधाने फेर आढावा घेण्याच्या दृष्टिकोनातून आणि भविष्यामध्ये 2047मध्ये हा भारत विकसित राष्ट्रच्या यादीमध्ये कशा पद्धतीने समाविष्ट होईल अशा दृष्टिकोनातून एक संकल्प घेऊन दूरदृष्टीपणाने ही यात्रेचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. आणि मग या यात्रेचं निश्चितच किनवट Mahur मतदारसंघातल्या सर्व समस्त भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असणाऱ्या यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारने दिलेल्या वेगवेगळ्या कल्याणकारी योजनेचे लाभार्थ्यापर्यंत त्यांची माहिती घेत असतानाच मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा प्रतिसाद आमच्या सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मार्फातून माहिती देण्यात येत आहे आणि त्याचा लाभ आणि ते वंचित असलेल्या सगळ्यांना लाभार्थी म्हणून देण्यासाठी या ठिकाणी हे सगळं लाभ मिळत आहे. त्याचा यशस्वी चांगल्या पद्धतीने यात्रेचं स्वरूप आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे आणि निश्चितच भविष्यामध्ये 2047मध्ये हा यशस्वी अशा पद्धतीचा विकसित राष्ट्र उभा राहण्यासाठी माननीय पंतप्रधानांचं स्वप्न साकार होणार याच्यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. धन्यवाद.
Vidarbha news now.